बाप आहे, तीच कुमाबाई आहे. तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, लिंबाखालची, पारावरची, सगळ्या देव्या एकच आहे. ओवी फक्त सांगून ठेवतो तुम्हाला, कोणत्याही नदीचं पाणी किती वाहू द्या ते सागरालाच मिळणार आहे. पाणी ओढ्याला येवो अथवा नदीला येवो अथवा नाल्याला येवो अथवा धरणाला येवो, पाणी कुणीकडून येवो ते पाणी सागराला मिळणार आहे. भक्ती कशी करा ती पांडुरंगालाच जाणार आहे. पाणी तुम्ही नदीतून वाहिलं तरी ते ओढ्याचं पाणी, नाल्याचं पाणी, धरणाचं पाणी, पुलाखालचं पाणी, सगळं जे पाणी आहे ते पाणी सागराला मिळणार आहे. ओढ्याचं पाणी सागराला मिळालं की ओढा नाव संपून जातं आणि ते पाणी सागर होतं. नदीचं पाणी सागराला मिळालं का नदी नाव संपून जातं आणि त्याचं नाव सागर होतं. भक्ताने खरी भक्ती केली आणि तो देव शुभ्र झाला की त्याचं नाव संपून जातं आणि तो देव होतो. मग काही माणसं म्हणतील आम्ही रात्रंदिवस देवाची पूजाच करतो, आम्हाला तर त्या चांगलं झालं नाही. पण तो बिचारा रात्रभर आयुष्यभर कष्ट करतोय, त्याचा सकाळ तो तर कधी देव पूजित नाही, तो कधी गंध लावित नाही, आणि त्याचं तर देवाने चांगलं केलंय, असं का झालं? का झालं असं? माझी तर हायवे टच 20 गुंठे जमीन आहे, मला दोनच पोर आहे, बंगला कोट्याधीश आहे मी, पण माझं थोरलं पोरगा येड आहे हो, आणि मधलं तर कामातून गेलंय हो. पण माझ्या झाडं भाग्या, माझ्या बंगल्याला जी झाड आहे त्या झाडाला पाणी घालणारा जो माळी आहे त्या बिचाऱ्याला एकच ड्रेस आहे हो, पण त्याचं पोरगा अभ्यास करून तहसीलदार झालो आणि त्याची पोरगी CA झाली हो. असं का घडलं? What is the exact reason behind it? कारण each and everything has a reason. Without reason no anything. मग मी दरिद्री का झालो आणि माझ्या बंगल्यात झाडाला पाणी घालणारा माळी श्रीमंत का झाला? त्याचं उत्तर आहे का? तुमचा जसा भाव असेल तसा तुम्हाला देव मिळेल. कर्म कोणताही करा, माळी झाडाला पाणी घालतोय पण नीतीनं वागतोय. तू बंगल्यात राहतोय पण नालायक वागतोय, तुला तेच फळ मिळणार. फळ तुला तेच मिळणार आहे. तो तरुणपणात कधी सोमवार केला नाही नालायका. तू जर बायको देखणी करून सुद्धा हायवेला जेवत होता तर म्हातारपणी तुला भीकच मागावं लागणार आहे. तुझं कर्म तुला सोडणार नाही. पण जो हॉटेलमध्ये वेटर होता तो एक दिवस हॉटेलचा मालक होणार आहे, आणि ज्याची जमीन हॉटेलला गेली त्याचाच पर्याय त्या हॉटेलमध्ये एक दिवस वेटर होणार आहे. ज्यांनी बापाच्या जमिनी विकून मजा आणल्या त्यांच्या पोरांना एक दिवस ज्याला जमीन विकली त्याच्याच हॉटेलात वेटर म्हणून राहावं लागणार आहे. का? रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि जटायू रामाच्या मांडीवर मेला. रामाची बायको पळवणारा रामाजवळ मेला आणि रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला. कोण दिवस कसा येईल सांगता येत नाही. घमेंड कमी करा, घमेंड कमी करा, माझा तेलपणा करू नका. तीन गोष्टी जपून वापरा. एक, अंगातली ताकद.
कुठे वापरू नका. खून करायला, दरोडे करायला, चोऱ्या घालायला, पंप लुटायला, मारामाऱ्या करायला, गरीबाचे पैसे बुडवायला, गरीबाच्या गच्च्या धरायला, हॉटेलवाल्याची गच्ची धरायला, मटण खायला लाज नाही वाटली आणि उधारी मागितलं तुला का राग आला नाही? लय खानदान बापाची अवलाद येतो, आता खायचं नाही. हा, हॉटेलमध्ये तुझी उधारी मागितली तर तू त्याची गच्ची धरायला गेला. अरे नालायक, आपण लय खानदान आहे तर खाऊ नये. हा, आपल्या खिशाचा सल्ला आपल्याला कळत नाही का? आणि मग आपण दोन चार टपुरे पोरं पैदा करायचे आणि मग कोणाला दम द्यायचा आणि कोणच्या गच्च्या धरायच्या. अंगातली ताकद जरा जपून वापरा, एक दिवस ती संपणार आहे. मुठाचं पाणी खडकवासल्यात येतंय आणि खडकवासल्यातलं पाणी अख्ख्या बावधनमध्ये घुसत आहे. पण एक दिवस ते खाली जाणार आहे आणि खडकवासला कोरडा पडणार आहे. तुझी घमेंड एक दिवस.